रामानंदनगर येथे सालाबादप्रमाणे श्रावणी समारोहाचा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत सर्व धर्माचा आदर राखत सामाजिक सलोखा जपण्याचा संदेश देत सदर कार्यक्रमाचे आयोजन युवा ग्रुप रामानंदनगर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई रामानंदनगर येथे श्रावणी फराळाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पलूस पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक माननीय सुशांतजी पाटील, युवा योग कीर्तनकार झी टॉकीज फेम माननीय ऋषिकेश खारगे, रणसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट दीपक लाड, ज्येष्ठ विचारवंत माननीय V Y Aba Patil A P I, माननीय कदम साहेब, रामानंदनगर गावचे तलाठी माननीय मल्लाप्पा कुडचे, अरुणोदय उद्योग समूह व श्रीयुत सरस्वती एंटरप्राइजेसचे संस्थापक माननीय डी आर आप्पा पाटील उपस्थित होते. सोबत रामानंदनगर गावचे पोलीस पाटील माननीय इम्तियाज मुल्ला, डॉक्टर शिखरे, ग्रामपंचायत सदस्य माननीय रमजान नदाफ, माजी सरपंच माननीय प्रशांत नलवडे, माननीय शरद भाऊ लाड फाउंडेशनचे माननीय दीपक मदने, सामाजिक कार्यकर्ते माननीय विनायक कांबळे, प्राध्यापक उत्तम सदामते, प्राध्यापक सिराज पिरजादे, प्राध्यापक ए वाय पठाण सर, जामा मस्जिदचे अध्यक्ष हाजी निजामभाई मुजावर, माननीय काका तुपे, उद्योजक माननीय इम्रान दस्तगीर पठाण, माननीय युनुस कोल्हापुरे व बहुसंख्य बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा ग्रुपचे संस्थापक माननीय इम्रान अण्णा पठाण व सूत्रसंचालन माननीय आमिर भैया पठाण यांनी केले.
सगळीच व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांचा नामोल्लेख करणं अत्यंत आवश्यक आहे, पण वेळ खूप झालेला आहे आणि मुख्य उद्देश अजून पुढेच आहे. आमचे मित्र आदम पठाण सर यांच्या मुलांच्या मध्ये सामाजिक दृष्टिकोन अतिशय चांगला आहे. खरं म्हणजे आजच्या काळात सामाजिक दृष्टिकोन असणारी पिढी फार कमी होत चाललेली आहे. उलट समाजामध्ये जाती जाती धर्माधर्मात द्वेष कसा निर्माण होईल आणि एकमेकांच्या कुरघोड्या कशा करता येतील आणि प्रसंगी एकमेकाचे खून कसे पाडता येतील, संसार कसे उद्ध्वस्त करता येतील.
कीर्तन कीर्तनकाराचं काय काम? आबा समोरच बसलेले. मी आबांना सांगितलं की आबा, ह्याचं उत्तर मी व्यासपीठावरती देईन. आणि व्यासपीठावर उभा राहिलो आणि म्हणालो की काही जण मला हसले की कीर्तनकार आणि परिवर्तनाच्या व्यासपीठावर. मी म्हणलं हो, मी अभिमानाने या व्यासपीठावर उभा आहे, कारण या जगामध्ये खरं जर परिवर्तन कुणी केलं असेल तर ते माझ्या ज्ञानोबा तुकोबांनी केलेलं आहे. ज्या गादीवरून सगळ्या जगाला विचार देण्याचा अधिकार फक्त एका समाजाला होता आमच्या हिंदू संस्कृतीत. एकच समाज गादीवरून कीर्तन करणार, गादीवरून उपदेश देणार. त्या गादीवर माझ्यासारखे खरगे नावाचा एक या ठिकाणी सामान्य माणूस कीर्तन करतो आणि समाज ते ऐकतो. हे परिवर्तन फक्त आणि फक्त संत करू शकतात. मग म्हणून संतांनी सांगितलं की धर्माधर्मामध्ये भेद नाही, भेद हा माणसाच्या बुद्धीमध्ये आहे. आणि हा बुद्धिभेद मगाशी साहेब म्हणाले, खूप चांगलं सांगितलं त्यांनी की हिंदू मुस्लिम या वादामुळं हे आमचे आता सुशांत साहेब असतील, कदम साहेब असतील, यांच्यावरती किती ताण येतो हे आम्हाला माहित आहे. खरं तर या भिंती माणसाने उभा केलेल्या आहेत, अल्लाने किंवा परमेश्वराने उभा केलेल्या नाही. त्या पाडायचं काम सुद्धा आपण माणसंच करू. आणि म्हणून या ठिकाणी वाईटांची जरी संख्या जास्त असली तरी चांगल्यांनी आपलं चांगलं काम सुरू ठेवावं. मी एवढ्या शुभेच्छा या युवा ग्रुपला देतो. मला डॉक्टर ॲडव्होकेट दीपकदादा लाड यांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे, आमचे आमिर पठाण भैया यांचे आणि इम्रान पठाण अण्णा यांचे मनापासून आभार मानतो आणि या रामानंदच्या मातीला, रामानंद नगरच्या मातीला वंदन करतो. धन्यवाद.